नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया Tharla Tar Mag या मालिकेचा आजचा म्हणजेच 2 फेब्रुवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली रविराजला जेवण भरवत असते. सगळ्यांना बघून डोळ्यात पाणी येतं. पूर्णाजी म्हणते, पाहिलं ना रविराज, देव एका हाताने देतो आणि दुसऱ्या हाताने घेतो. तुम्हाला तन्वी नाही पण ही लेक तर सापडली आणि सायली तुमची साथ कधीच सोडणार नाही. रविराज म्हणतो, हो, रक्ताच्या नात्यांपेक्षा ही अशी नाते जास्त महत्त्वाची असतात. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये बोलत बसलेले असतात. अर्जुन म्हणतो, त्या व्हिडिओमधलं मी नागराजचं एक्सप्रेशन बघितलं, ते चेहऱ्यावरचे हावभाव बघून असं वाटत होतं की अट्टल गुन्हेगारालाच बघतोय. सायली अर्जुनला विचारते, असे काय बघताय हो माझ्याकडे? अर्जुन म्हणतो, अगं मला असं वाटतं की कोणत्याही खचलेल्या माणसाला पुन्हा कसं उभं करायचं ही कला फक्त तुझ्याकडेच आहे. सायली म्हणते, असं काय नाही हो, त्यावेळी मला जे योग्य वाटलं ते मी केलं. मगाशी ज्या पद्धतीने तू ह्यांना सावरलंस रविराज काकांना, ते एकदम अनबिलिव्हेबल होतं, खूपच छान वाटलं मला. नंतर आपल्याला दाखवतात की सायली सकाळी दुसऱ्या दिवशी सगळ्यांसाठी चहा बनवत असते. प्रतिमा म्हणते, सायली मला तुला thanks म्हणायचं होतं की तू काल रविराजना एवढं व्यवस्थित सांभाळून घेतलंस. सायली म्हणते, हो मी असं काहीच नाही केलं. प्रतिमा म्हणते, जिचं दुःख जिने स्वतःच्या नवऱ्याला एवढा ढसाढसा रडताना बघितलं हे आयुष्यभरासाठी आहे, फार वाईट आहे. कल्पना तेवढ्यात येते आणि म्हणते की अगं सगळं काही ठीक होईल, तू काय काळजी करू नकोस, नागराज भाऊजी आता जेलमध्ये गेलेत ना. मग प्रतिमा आणि सायली दोघी नाश्ता बनवायला चालू करतात. नंतर आपल्याला दाखवतात की महिपत ज्या जेलमध्ये असतो त्याच कोठडीसमोर नागराजला ठेवलेलं असतं. तो लगेच नागराजची खेचतो, म्हणतो, काय रे नाग्या, एवढ्या प्रेमात पडलास की इथपर्यंत आलास माझा पाठलाग करत. नागराज म्हणतो, तुझ्या प्रेमात तू दुश्मन आहेस माझा. महिपत म्हणतो, दुश्मन मी नाही, तुझी बायको आहे. साधी बायको सावरता आली नाही का रे तुला? <laughs> काय म्हणत होता तुम्ही? बेअक्कल आहे, बिंडोके आहे, काही कळत नाही तिला. तिनेच बघा तुमचा व्हिडिओ बनवला आणि त्या सुभेदारांपर्यंत पोचवला. नागराज म्हणतो, अरे वा, जेलमध्ये असून सगळी खबरबात आहे. महिपत म्हणतो, तेवढी माणसं सांभाळून ठेवली आहेत नागराज शेठ. नंतर आपल्याला दाखवतात की रविराज केस फाईल्स घेऊन बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, या ॲक्सिडेंटच्या केस फाईल्स का घेऊन बसलायस? तेव्हा रविराज सांगतो की आता सगळ्या गोष्टींचा नव्याने अर्थ कळायला लागला आहे. नागराजचा उकल झाल्यापासून मला सगळ्या गोष्टी आणि सगळे पुरावे वेगळ्याच नजरेने बघतायत. हे बघ ना. आणि रविराज नवीन घडलेल्या गोष्टी सगळ्या अर्जुनला सांगतो. इकडे महिपत नागराजला म्हणतो, हे काय रे नाग्या, वाजली ना पुंगी, तू इकडे आता जेलात पडलायस. नागराज म्हणतो, जास्त वटवट करू नको, समजलं ना?
महिपत म्हणतो, ॲटलिस्ट मी माझ्या भावाच्या जीवावर तरी उठलो नाही ना सख्या. नागराज म्हणतो, पण हे आता सगळ्यांना कळलं की तू सुद्धा सामील होतास आणि जास्त बडबड करू नकोस. जरी जेलात असलो ना तरीसुद्धा मी तोंड उघडू शकतो, माहिती आहे ना? 305 Sandeep apartment, mango colony, Panvel, आठवतं आहे ना कोणाचा पत्ता आहे हा? महिपत एकदम गप्प बसतो, कारण हा साक्षीच्या घराचा पत्ता असतो. इकडे रविराज आणि अर्जुन केसबद्दल डिस्कस करत असतात. तेवढ्यात तिकडे सायली येते. सायली म्हणते, तुम्ही कोर्टात कधी जाणार आहात? आजच तारीख लागली आहे ना? अर्जुन म्हणतो, हो, लंच नंतर आहे, पण मी आणि एक सिनियर आधी जाऊ, नंतर तू सुमन काकूंना घेऊन कोर्टात ये. सायली म्हणते, सुमन काकूंना साक्ष द्यावी लागणार आहे का? अर्जुन म्हणतो, हो, कारण ती मुख्य साक्षीदार आहे आणि तिच्यासमोरच नागराज काकाने सगळं कन्फेस केलं आहे, त्याच्यामुळे तिला सगळं सांगावं लागेल. सायली म्हणते, पण सुमन काकू कॉन्फिडेंटली सगळं बोलू शकतील का? त्यांना तेवढा आत्मविश्वास असेल का? अर्जुन म्हणतो, सिनियर, आपण सुमन काकूंची जरा तयारी करून घेऊया, एक काम करूया, माझ्याच खोलीत चला. मग सायली सुमनला खोलीत घेऊन येते. अर्जुन आणि रविराज तिला सगळं समजवतात की जर तू कोर्टात उभी असशील आणि जजने किंवा वकिलाने असे प्रश्न विचारले तर तू काय उत्तर देशील, आणि सुमन काकूची कसून ते प्रश्न उत्तरी करतात. सुमन नंतर थकून जाते आणि तिला चक्कर आल्यासारखं होतं. सायली लगेच सावरते आणि म्हणते, सुमन काकू तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला फक्त जे काही घडलं आहे ते फक्त सांगायचं कोर्टात, बस, बाकी काहीच नाही. मग सुमन सगळा घडलेला प्रकार सांगते. अर्जुन म्हणतो, नागराज काकाकडे बघून जर तुला भीती वाटत असेल तर जजकडे बघ आणि उत्तरं दे. सायली म्हणते, आणि जर तुम्हाला रडायला आलंच तर त्यांना सांगा की मला थोडा वेळ हवा आहे. रविराज म्हणतो, परत आपण सुरू करूया? सुमन म्हणते, हो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुनने महिपतला साक्षीदाराच्या कक्षात घेतलेलं असतं कोर्टामध्ये. तो महिपतला विचारतो की 22 वर्षांपूर्वी ॲक्सिडेंटची सुपारी तुम्हाला कोणी दिली होती? नंतर तो म्हणतो की माय लॉर्ड, माझे पुरावे अजून संपलेले नाही आहेत, आणि ती व्हिडिओ क्लिप तो भर कोर्टात दाखवतो. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बाय.